सदरेतून लवकरच राजा महालात परतलं होतं. राजा महालात बसतात न बसतात तोच पिलाजीराव शिर्के आल्याची वर्दी घेऊन मोरोपंत महालात आले. पिलाजीराव म्हणजे राजांचे वय, येशवांचे वडील. राजांनी त्यांना महाली घेऊन यायला सांगितलं. पिलाजीराव राजांच्याच वयाचे. शृंगारपूरला संभाजीराजांच्या लग्नात भेट झाली. त्यानंतर आजच पिलाजीराव भेटत होते. जिन्यावर पाय वाजताच राजा उठून उभं राहिलं. पिलाजीराव आत आलं. राजा जवळ गेलं. पिलाजी म्हणजे अस्सल पोर, अधिक काम, मराठी पीळ त्यांच्या मिशांना शोभायच्या. चेहऱ्यावर करारी पण सदैव दिसायचे. पिलाजीराव थकलं भागलं होऊन राजांच्या समोर उभं होतं. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत नव्हतं. राजांनी पिलाजीरावांच्या खांद्यावर ठेवला आणि पिलाजीरावांचं अवसान संपलं. राजांना मिठी मारून रडू लागलं. राजा त्यांना बैठकीवर घेऊन आलं. पिलाजीरावांना बसवीत राजा म्हणाला, पिलाजीराव, धीर धरा. अहो, कसला धीर धरू राजा? तुम्ही पोहोचल्याची बातमी आली, खूप बरं वाटलं. संभाजीराजे आले असती. आणि पाठोपाठ ती बातमी आली, लग्नात पोर अजान होती. आता तिला सारं कळतं. त्या पोरीच्या कुंकवाला, मंगळसूत्राला कसा हात घालणार मी? पिलाजीराव, राजा, ते धाडस झालं नाही. कोणाला काही बोललो नाही, सरळ आपल्याकडे आलो. मुलीची पाठवणी करण्यासाठी येणारा मी आज संभाजीराजांची जोडी घेऊन जायला आलो. जोड? राजा उद्गार. राजा, अहो, शिर्क्यांच्या कुळीची ती लेक आहे. सती गेले खरीच राहायची नाही. राजांच्या अंगावरून सरकून काटा गेला. कशाला सोस पडला. पिलाजीराव अहो आपलं रडणं आवरून म्हणाले, राज, अहो काय माझ्या नशीब लिहिलं. वाड्यावर पडत असता पोर चौकात खेळत होती. मला तिने विचारलं कुठं निघाला. मी कसं बसं सांगितलं तर म्हणाली मला काहीतरी घेऊन या. पिलाजीरावांना हुंदका फुटला. राज, आता जोडे घेऊन जाईन तेव्हा काय वाटेल तिला? आजान आसरा पोर. बोलू नका, असं बोलू नका पिलाजीराव. राजा कानावर हात ठेवीत उठलं. त्यांनी महालाचा दरवाजा गडबडीने बंद केलं. राजांचा सारा चेहरा घामाने डवरला होता. पिलाजीराव आश्चर्यचकित होऊन राजांच्याकडे पाहत होता. राजा जवळ येऊन बसत म्हणा, अजून घरी सांगितलं नाही ना? नाही राजा, तो धीर झाला नाही, तसाच निघालो. पिलाजीराव, असेच जा आणि सुनबाईला भरल्या कपाळानं घेऊन या. आ? राजाने पिलाजीरावांना शपथ घालून सर्व सांगितलं. ते ऐकत असता पिलाजीराव आनंदाने बेहोश होत होते. राजांनी सांगून संपिता थरथरत पिलाजीराव उभं राहिले. त्यांनी दुसऱ्यातली तलवार काढली. राजांच्या समोर धरीत ते म्हणाले, राजा, हिचा शिकार करा. हे काय? अहो, इकडे येताना वेशीत आमच्या कुलदैवताचं भावेश्वरीचं देऊळ लागलं. त्या कुलदैवताला सर्व स्मरून मी पण केला होता. ही वार्ता खोटी आहे असं सांगेल त्याला आमचं इमान अर्पण करणार आहे.
राजांनी पिलाजीरावांना मिठी मारली. आपल्या हाताने पिलाजीरावांची तलवार त्यांच्या दुशेलात खोवली. रात्री जिजाऊ साहेबांचा निरोप घेऊन महालात आलं. पाठोपाठ जिजाऊ साहेबा राजांच्या महालात आले. त्यांना पाहून राजांना आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं, मासाहेब का आलात? राजा, पिलाजीराव आले आहेत ना. त्यांच्याकडे पाहत नव्हतं. सकू बिचारी डोळ्यात पाणी न खळता बसली आहे. आता मला हे सहन होत नाही. साऱ्या घरावरती अवकळा पसरली. ते आम्हालाही कळतं, जरा धीर धरावा. आम्ही आमचे विश्वास माणसं बाळराजांना आणायला पाठवले. खरंच आपल्या पायांशी का खोटं बोले? पण बाळराजे केव्हा येतील, कधी पाहिन असं झालं आहे. असल्या कामात उतावीळपणा चालत नाही मासाहेब, फार जबाबदारीनं ह्या गोष्टी कराव्या लागतात. नेताजींची काय खबर? औरंगजेबाच्या हुकुमानुसार नेताजी कबिल्यासहित कैद करून दिल्लीला रवाना मात्र केले आहेत. एवढंच कळत आहे. पोरीची कीव वाटते. सगुणानं ते मनाला लागून घेतलं. दोष नेताजीचा, राणीसाहेबांचा नव्हे. हो, पण तिला वाटणारच ना, किती केलं तरी नेताजी तिचे काका. जिजाऊ साहेबांनी विषय बदलला. त्या म्हणाल्या, बाळराजांना आणायचं बघावं. आम्हाला का तसं वाटत नाही? बाळराजे जसे उंचले तसे मदारी, हिरोजी, रघुनाथ पंत, त्रिंबक पंत ही मंडळी अजून आलीच नाहीत. बाळराजांच्याबद्दल आम्ही निश्चित आहोत, पण ही जीव मुलाची माणसं, त्यांचा विचार जरी आला तरी मनाचा थारा उडतो. राजांच्या काळजीने भरलेल्या चेहऱ्याकडे पाहून जिजाऊ साहेबांना काही बोलता आले नाही. मंद पावलाने महालाबाहेर मात्र गेला. शंभूराजांचं अवघ्या 10व्या वर्षीच ते बी छत्रपती शिवरायांना मात्र राजगडी श्राद्ध घालावं लागलं. आणि त्या श्राद्ध मोठं जेवण देखील मात्र छत्रपती शिवरायांनी घेतलं. सर्वजण जेवले. काकस्पर्श देखील छत्रपती शिवरायांनी करवला. नेमकं यामधून मात्र खरंच छत्रपती शिवरायांना तर दुःख झालंच, कारण जिवंत मुलाचे आपण श्राद्ध घालतोय. पण खरंच भविष्यामध्ये छत्रपती संभाजीच्या बाबतीत छत्रपती संभाजीराजांचा देह देखील सापडणार नाही, त्यांचं श्राद्ध होईल का नाही, त्यासाठी नियतीने पहिलंच मात्र तेवी वडिलांच्या हातून आणि तेवी छत्रपती शिवराय युगपुरुषांच्या हस्ते मात्र संभाजीराजांचं श्राद्ध.
किती दैव आणि किती क्रूर दैव म्हणावं लागन ते छत्रपती संभाजीराजांच्या बाबतीत. अवघा 9 वर्षांचं पोर 1250 किलोमीटरची मजल मारत मात्र आग्र्यापर्यंत पोहोचले आणि आग्र्यातून पुन्हा मध्येच मात्र त्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं. हे मात्र छत्रपती शिवरायांना मात्र स्वराज्यात आल्यानंतर सांगावं लागलं. आणि त्यानंतर मात्र छत्रपती संभाजीराजांच्या पत्नी छोट्या 8-9 वर्षांच्या त्यावेळेस त्या पोर होत्या येसुबाई, त्या मात्र सती जाण्यासाठी निघाल्या. किती दुर्भाग्यपूर्ण मात्र हा इतिहास. पण सर्व काही राजांनी सोसलं, सर्व काही राजांनी मात्र केलं ते फक्त आणि फक्त ह्या इथल्या माणसांसाठी, रयतेसाठी, जनतेसाठी. आपल्या मुलाचं देखील श्राद्ध घातलं ते होते छत्रपती शिवराय. ते फक्त त्यांनाच जमू शकतं, इतरांना नाही. तेव्हा तर कुठे ते शिवशंभू म्हणजे छत्रपती शिवराय आणि शंभूराजे इतिहासामध्ये अजरामर झाले. युगानुयुगे मात्र त्यांचा इतिहास सांगितला जाणार. आणि जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत माझ्या शिव आणि शंभूचा इतिहास मात्र जिवंत राहणार. तर ह्याच कारणामुळं जय भवानी, जय शिवराय.